नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रील काढणं पडलं महागात, एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. रील काढण्याच्या नादात एका तेवीस वर्षीय तरुणीचा जीव गेल्याची घटना छत्रपती संभाजीनगरामध्ये घडली होती. या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडाल्याचं बघायला मिळालं. ही घटना ताजी असतानाच आता बीडमध्येही अशाच प्रकारची धक्कादायक घटना घडली आहे. धावत्या दुचाकीवरून सेल्फी रील बनवताना अपघात होऊन एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. सदरील घटना ही धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड बायपासवर घडली. या अपघाताची दृश्य त्यांनी घेतलेला सेल्फी व्हिडिओत कैद झाली असून फोनकडे बघताना हा अपघात घडल्याचं यातून स्पष्ट दिसतंय. जखमी तरुणावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दोघेही तरुण जालन्याचे रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.